आज आपण गाणगापूर या ठिकाणी आलेलो आहे आणि आज आपल्याला अष्टतीर्थ करायचे आहेत. गाणगापूर जे काही भीमा अमराचा संगम आहे, तर हा भीमा अमराचा संगम म्हणजे नेमकं काय आहे, अष्टतीर्थ म्हणजे काय, याची माहिती तुम्हाला थोडक्यात सांगतो. ही जी काही गंगा आहे तर इथं भीमा नाव आहे, भीमाशंकरवरून येते आणि इकडून जी नदी आहे ते अमराजा नाव आहे तिथं, अमर हो आणि जा असं थोडक्यात सांगायचं, अमरजा असं नाव आहे. काय झालं, इंद्राचं आणि दैत्यांचं फार मोठं युद्ध रंगलं आणि त्याच्यामध्ये दैत्य काय पराभूत व्हायनात, त्याच्यामुळं जे काही इंद्रदेव आहेत तर ते भगवान शिवांकडे गेले आणि शिवांना त्याने आराधना करून सांगितलं की जे दैत्य ते काही पराभूत होत नाहीत, काय करावं. तर मग भगवान शिवांनी त्या दैत्यासोबत युद्ध खेळले. त्या दैत्याचं नाव होतं जालंधर आणि तो जालंधर त्या ठिकाणी मारला. परंतु जे काही दैत्य होते तर ते काही मारायला तयार नव्हते. तर त्याने अनेक देवांना मारलं होतं, मग ते जिवंत कसे करायचे, जे मेलेले आपले देव आहेत सैन्यामध्ये तर ते जिवंत कसे करायचे. म्हणून भगवान शिवांनी इंद्रदेवांना अमृताचा कलश दिला आणि तो कलश त्या जे काही अमृत आहे तर ते कलशातलं अमृत सगळ्या देवावरती शिंपडल्यानंतर जे काही मेलेले देव आहेत ते पुन्हा जिवंत झाले. परंतु त्या कलशामध्ये थोडंसं बुडाला असं अमृत शिल्लक राहिलं होतं आणि मग त्यावेळेस ते पृथ्वी तलावर असं घेऊन जात असताना इंद्रदेव थोडंसं जे अमृत आहे तर ते पृथ्वीवरती सांडलं आणि तिथून या भीमाराजा अमरजा जी काही नदी आहे तर त्या अमरजा नदीचा उगम झाला आणि तिचा संगम या ठिकाणी गाणगापूर क्षेत्री या भीमा नदीसोबत झाला आणि म्हणून या संगमाला भीमा अमरजा संगम असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी जो कोणी पा म्हणजे <clears throat> जो कोणी स्नान करेल तर त्याचं संपूर्ण जे काही पाप आहे तर ते या ठिकाणी मुक्त होतं. त्यानंतर या ठिकाणी स्नान केल्याच्या नंतर जे काही अपमृत्यू येतात किंवा अचानक मृत्यू येतात किंवा असे काही संकट येतात तर ते पूर्णतः नाहीसे होतात. त्याचबरोबर माणसाला सुख शांती ऐश्वर लाभतं. त्या ठिकाणी अमावस्या, त्याचबरोबर गुरुवार, जे काही संक्रांत असते तर ती संक्रांत आणि अशा पद्धतीने काही ठराविक कालावधीमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. आणि या ठिकाणी श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी बरेच दिवस तपानुष्ठान केलेले आहे आणि त्याच्यामुळं भीमाराजा संघ भीमा अमराजा संगमाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणून तो षटकुल तीर्थ एक आहे आणि इकडं मनोहर तीर्थ आहे. तर त्याच्या पुढं कल्प कल्पवृक्ष ज्याला म्हणतात ते अश्वत्थ म्हणजे पिंपळाचं झाड आहे. तिथं जर आपण दर्शन वगैरे घेतलं तर मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. साठ वर्षाची महिला वंद्य होती तर श्री गुरूंनी तिथं एकशे आठ प्रदक्षिणा तिला करायला सांगितल्या होत्या त्या काळी. तर ते प्रदक्षिणा केल्यानंतर तिला साठव्या वर्षी पुत्रप्राप्ती झाली होती. तर असं त्या अश्वत्थ वृक्षाचं महिमा आहे. तर अशा पद्धतीने आपण आता इथं स्नान करणार आहे भीमा अमराच्या संगमामध्ये आणि पुढं अष्टतीर्थ करणार आहे. श्री गुरुदेव दत्त.